या कामकाजामध्ये सहभाग घेता कामा नये किंवा इतरांनी कोणी घेऊ नये या पद्धतीने हेतू ठेवून मनामध्ये दबाव करण्याचा जर प्रयत्न केला तर तो दबाव या हक्कभंग समितीकडे ताबडतोब जाणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि जाणंच आवश्यक नाही, मी हा कागद तुम्हाला पाठवतो अध्यक्ष महाराज. आठ जून दोन हजार नऊ ला याच विधानसभेत आम्ही चर्चा केली आणि त्या चर्चेत मीही सहभागी झालो. कारण हे आयुध म्हणजे बोथट होऊ नये याची काळजी तुम्ही आमचे संरक्षण करते आहात. तेव्हा खरं तर निर्णय झाला की हक्कभंग एकदा सभागृहात मान्य केला अध्यक्ष महोदयांनी तर दर वर्षाला स्वीकृत झालेले हक्कभंग अध्यक्ष कार्यालयाकडून आणि समिती अध्यक्षाकडून सभागृहाला माहिती दिली जाईल. पण दुर्दैवाने कोणत्याही अधिवेशनामध्ये ही माहिती देण्याची जी की परंपरा होती ती कुठेतरी आता कमी झाली आहे. मी हा कागद तुम्हाला देतो, हा कागद घ्यावा, हा हक्कभंग स्वीकारावा आणि दोन महिन्याच्या आत याचा निर्णय, मी तर म्हणेल की या अधिवेशन संपेपर्यंत दूध का दूध, खरं काय खोटं काय, आणि ज्यांनी ज्यांनी आरोप केले असतील त्यांना तुम्ही बोलवा ना, सौजन्याने बोलवा आणि त्यांच्याकडून माहिती घ्या, त्यांच्याकडे काय जास्तीची माहिती आहे, आणि याचा सव्वीस मार्च पर्यंत निकाल लावा. जर खोटे आरोप असेल तर एखाद्याची बदनामी होता कामा नये आणि खरे आरोप असेल तर मंत्री महोदयांनी मान्यच केलं आहे की मी कोणतीही शिक्षा भोगायला तयार आहे. मला वाटतं की खरं काय खोटं काय, सत्य काय असत्य काय, तुमच्या मागे धर्मचक्र प्रवर्तनाय गावलाय. सव्वीस मार्च पर्यंत जे काही आहे ते समोर आलं पाहिजे. हा कागद अध्यक्ष महाराज मी तुम्हाला देतो, पण हक्कभंगाच्या संदर्भात तुम्ही आमचे रक्षण करते आहात, रक्षण करण्याची आणि ती जबाबदारी तुमची ही निश्चितपणे आहे. आणि माझ्या दृष्टीने अध्यक्ष महाराज तीन लाख सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटरच्या महाराष्ट्राची ही सात हजार सत्तर फुटाचा हा गोलाकार सभागृह ही सर्वात शक्तिशाली जागा आहे. हीच जर क्षीण झाली तर मग या राज्याला कोणी न्याय देऊ शकत.
सुधीर भाऊ, रेकॉर्डवर माझ्याकडे सात हजार पेक्षा जास्त असल्याचं रेकॉर्ड आहे हा बघा.
रेकॉर्ड आलं तर अध्यक्ष महाराज मी तुमच्याच ऑफिसमधून घेतलेला कागद तुम्हाला देईल आणि मग हे सिद्ध करेन की हे मी कागद घेतल्याशिवाय बोलत नाही अध्यक्ष महाराज. जुनी सवय आहे, वाईट सवय आहे, पण आहे. ठीक आहे.